भावनाताईंच्या नेतृत्वाखाली या सगळ्या आमच्या महिला भगिनी इथे कार्यरत आहेत आणि महिलांनी एकच मागणी केली की Maharashtra सरकारचं वर्तमानपत्रात बातमी अशी आली होती, त्या महिला सांगत होत्या की वर्तमानपत्रात बातमी आली आहे की नवीन दारूची दुकानं Maharashtra सरकार देणार आहेत. तर सगळ्या महिलांनी अशी मागणी केली की नवीन दारूची दुकानं ही करू नका आणि ड्रग्सच्या बाबतीत Maharashtra सरकारनी ह्याच्यात काहीतरी लक्ष घातलं पाहिजे, नाहीतर पुढची नवीन पिढी ही प्रचंड अडचणीत येईल, असं एक आई म्हणून इथल्या सगळ्या महिला भगिनींनी याचा प्रचंड विरोध. महिलांचं एवढंच म्हणणं आहे की एक तर सरकारनी एकवीसशे रुपये करतील हे सांगावं, ते एकवीसशे रुपये करावे आणि ड्रग्ज आणि दारू याच्या बाबतीत जो विचार तुम्ही स्वतः ऐकला की महिलांचं म्हणणं आहे की नवीन दारूची दुकानं नको असं महिला म्हणतायत आणि ड्रग्सच्या बाबतीतही प्रचंड ड्रग्ज हे राज्यात दिसतायत, मुलं त्याच्या आहारी जात आहेत, एक पिढी वाया जाईल, त्याला वाचवण्यासाठी सरकारनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे अशी महिलांची अपेक्षा आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.